नमस्कार. आज आपण नेपाळच्या राजकारणात नुकत्याच घडलेल्या एका मोठ्या आणि म्हणा ना बऱ्याच अंशी अनपेक्षित घडामोडीवर चर्चा करणार आहोत. 12 सप्टेंबर 2025 ही तारीख आता नेपाळच्या इतिहासात नोंदली गेली आहे.
अगदी.
कारण सुशीला कार्की देशाच्या पहिल्या महिला अंतरिम पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ घेतली.
हो, ही खूप मोठी गोष्ट आहे.
आपल्याकडे ह्या घटनेची सगळी पार्श्वभूमी, कार्की यांचा स्वतःचा प्रवास आणि याचे काय परिणाम होऊ शकतात यावरचे काही निवडक महत्त्वाचे संदर्भ आहेत.
बरोबर.
तर आजच्या आपल्या या विश्लेषणात आपण जरा खोलात जाऊन बघूया, ही नियुक्ती नेमकी का झाली, काय संदर्भ आहेत यामागे, एका माजी सरन्यायाधीशाकडून आता काय अपेक्षा आहेत आणि नेपाळसाठी या बदलाचे अर्थ काय असू शकतात.
हो, नक्कीच. सुरुवात करूया.
चला तर मग.
ही निवड खरंच खूप लक्षवेधी आहे. म्हणजे नेपाळला पहिल्यांदा महिला पंतप्रधान मिळाल्या हे तर आहेच.
हो.
पण त्याहूनही महत्वाचं काय, तर त्या काही पारंपरिक राजकारणाच्या मार्गाने आलेल्या नाहीयेत.
बरोबर.
त्या आल्या आहेत न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च पदावरून, माजी सरन्यायाधीश.
हेच तर वेगळेपण आहे.
हो, एका माजी सरन्यायाधीशाची थेट पंतप्रधानपदी निवड होणं हे केवळ नेपाळसाठी नाही, तर मला वाटतं संपूर्ण दक्षिण आशियाई लोकशाहीसाठीच एक खूप वेगळं उदाहरण आहे, विचार करायला लावणारं.
नक्कीच. याचे अनेक पैलू आहेत.
अगदी.
तर आपण मुख्य बातमीकडे येऊ. 12 सप्टेंबर 2025, काठमांडू. राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी सुशीला कार्की यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. पण ही काही केवळ एक औपचारिक घटना नव्हती. यामागे बरीच मोठी राजकीय आणि सामाजिक उलथापालट आहे, जी नेपाळमध्ये अलीकडे घडत होती.
बरोबर.
विशेषतः जनरेशन झी, म्हणजे जी तरुण पिढी आहे.
हो, त्यांची आंदोलनं.
त्यांची जी आंदोलनं झाली, त्यातून जी अस्वस्थता पसरली होती, त्याचा थेट संबंध या निवडीशी जोडला जातोय. काय होती ही पार्श्वभूमी? कशामुळे पेटली होती ती आंदोलनं?
ओ, म्हणजे ही नियुक्ती काही अचानक झालेली नाहीये. खरं तर गेल्या काही महिन्यांपासून नेपाळमध्ये राजकीय अस्थिरता वाढतच होती. आणि याला मुख्य ठिणगी मिळाली ती तरुण पिढीच्या, म्हणजे ज्यांना जनरेशन झी म्हणतात, त्यांच्या रस्त्यावर उतरण्याने.
ओके.
त्यांच्या मागण्या बऱ्याच होत्या, म्हणजे वाढता भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि एक महत्वाचा मुद्दा होता डिजिटल स्वातंत्र्य.
अच्छा, म्हणजे सोशल मीडिया वगैरे.
हो, सरकारने काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर जे निर्बंध आणले होते त्यावर खूप तीव्र प्रतिक्रिया उमटली. आणि या आंदोलनांनी जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत त्यांच्यासमोर एक मोठं आव्हान उभं केलं. देशात एक प्रकारची नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली होती, नाही का?
अगदी.
मग अशा परिस्थितीत जेव्हा नियमित राजकीय प्रक्रियेतून मार्ग निघत नव्हता, तेव्हा नेपाळच्या संविधानातील कलम 80चा आधार घ्यावा लागला.
कलम 80.
हो, हे कलम काय करतं, तर विशेष परिस्थितीत म्हणजे निवडणुका होईपर्यंत देशाचा कारभार चालवण्यासाठी एका अंतरिम सरकारची नियुक्ती करण्याची तरतूद देतं. आणि याच तरतुदीनुसार मग एका तुलनेने तटस्थ, आदरणीय व्यक्ती म्हणून सुशीला कार्की यांची निवड झाली.
म्हणजे एक प्रकारे व्यवस्थेला पर्याय म्हणून.
हो. आता या सरकारचं मुख्य काम काय, तर मार्च 2026मध्ये ज्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत, तोपर्यंत देशाचा गाडा हाकणं आणि निवडणुकांसाठी पोषक वातावरण तयार करणं.
समजलं. म्हणजे प्रस्थापित राजकारणावरचा तरुण पिढीचा जो अविश्वास होता, त्यातून जी कोंडी निर्माण झाली, ती फोडण्यासाठी एका बाहेरच्या पण अनुभवी व्यक्तीकडे सूत्र दिली गेली आहेत.
बरोबर.
बरोबर.
ही निवडच खरं तर नेपाळी राजकारणाच्या सध्याच्या स्थितीवर बरंच काही सांगून जाते.
अगदी.
आता आपण थोडं सुशीला कार्की यांच्या वैयक्तिक प्रवासाकडे वळूया, कारण हा प्रवासही खूप महत्वाचा आहे.
हो, नक्कीच. एका सामान्य शेतकरी कुटुंबातून येऊन देशाच्या इतक्या मोठ्या पदावर पोचणं. 7 जून 1952चा जन्म, पूर्व नेपाळमधल्या विराटनगरचा. सात भावंड आणि त्यात त्या सर्वात मोठ्या. ही पार्श्वभूमी त्यांच्यावर, त्यांच्या कामावर कशी परिणामकारक ठरली असेल?
त्यांचा जीवन प्रवास हा खरंच म्हणजे रॅग्स टू रिचेस नसेही कदाचित, पण सामान्य परिस्थितीतून असामान्य उंची गाठण्याचा प्रवास नक्कीच आहे.
हो.
पूर्व नेपाळच्या एका शेतकऱ्याच्या घरात जन्म. सुरुवातीला अडचणी आल्या असणारच. सात भावंडांमध्ये सगळ्यात मोठी म्हणजे जबाबदाऱ्या पण लवकर आल्या असतील. पण त्यांची जी शैक्षणिक वाटचाल आहे ना, ती पाहिल्यावर त्यांची जिद्द आणि महत्वाकांक्षा लगेच दिसते. 1972मध्ये विराटनगरच्या महेंद्र मोरंग आदर्श मल्टिपल कॅम्पसमधून BA करणं. हे त्या काळात विशेषतः एका महिलेसाठी अजिबात सोपं नव्हतं.
नक्कीच नाही.
आणि त्यानंतर त्यांनी अजून एक मोठं पाऊल उचललं.
ते म्हणजे भारतात येऊन शिकणं.
अगदी. 1975मध्ये त्यांनी भारतात बनारस हिंदू विद्यापीठ म्हणजे BHU मधून राज्यशास्त्रात MA केलं. हे खूप महत्वाचं आहे. एकतर त्या काळात नेपाळमधून भारतात येऊन शिकणाऱ्या महिला फार कमी होत्या. दुसरं म्हणजे विषय निवडला राज्यशास्त्र. हे त्यांची सामाजिक आणि राजकीय जाणीव दाखवतं.
बरोबर.
आणि मग तिसरं, 1978मध्ये त्यांनी नेपाळमध्ये त्रिभुवन विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतली.
म्हणजे आधी राज्यशास्त्र आणि मग कायदा.
हो, हा क्रम पण महत्वाचा आहे. कदाचित भविष्यातल्या त्यांच्या भूमिकेसाठी ही पायाभरणीच होती. म्हणजे केवळ कायद्याची तांत्रिक बाजू नाही, तर राजकीय आणि सामाजिक संदर्भ समजून घेण्याची दृष्टी त्यांना मिळाली असावी.
आणि BHU मधल्या अनुभवाने नक्कीच त्यांच्या दृष्टिकोनावर परिणाम केला असेल.
हो, नक्कीच. जागतिक पातळीवर काय चाललंय याची जाणीव वाढली असेल.
हा पाया तर मजबूत दिसतोय. मग व्यावसायिक कारकीर्द कशी सुरू झाली? आपण ऐकलं की त्यांनी सुरुवातीला शिक्षिका म्हणूनही काम केलं होतं.
हो, हे खरंय. कायद्याची पदवी घेतल्यानंतर लगेच वकिली सुरू नाही केली त्यांनी. काही काळ त्यांनी शिक्षिका म्हणून काम केलं. आणि हा अनुभव पण महत्वाचा ठरला असेल मला वाटतं, कारण यामुळे समाजाच्या अगदी तळागाळातील लोकांशी, त्यांच्या समस्यांशी त्यांचा थेट संबंध आला असेल.
पण कायद्याचं क्षेत्र त्यांना खुणावत होतंच. मग त्यांनी वकिली सुरू केली आणि हळूहळू आपलं नाव कमावलं. 2004मध्ये त्यांना नेपाळ बार असोसिएशनमध्ये सिनियर ॲडव्होकेट म्हणून मान्यता मिळाली. ही त्यांच्या अनुभवाची आणि क्षमतेची एक प्रकारे पोचपावती होती. आणि इथून पुढे मग त्यांची न्यायव्यवस्थेतील वाटचाल खऱ्या अर्थाने सुरू झाली.
आणि मग आलं 2014 साल, सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती.
हो.
आणि त्यानंतर तो ऐतिहासिक टप्पा, 2019, नेपाळच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश. म्हणजे एका सामान्य शेतकरी कुटुंबातली मुलगी, जी आधी शिक्षिका होती, ती देशाच्या न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च स्थानी पोचली, हे खरंच खूप प्रेरणा देणार आहे.
निश्चितच.
बरीच वादळी आणि निर्णायक पण ठरली.
बरोबर. त्यांची खरी ओळख किंवा म्हणा ना, एक कणखर प्रतिमा निर्माण झाली ती त्यांच्या याच निष्पृह भूमिकेमुळे. सरन्यायाधीश म्हणून त्यांनी अनेक महत्वाचे निर्णय दिले असतील, पण एक प्रकरण असं होतं ज्यामुळे त्यांचं नाव नेपाळच्या घराघरात पोचलं.
कोणतं प्रकरण?
ते म्हणजे नेपाळचं जे शक्तिशाली अँटी करप्शन ब्युरो आहे, Commission for the Investigation of Abuse of Authority, म्हणजे CIAA.
हो.
त्याचे तत्कालीन प्रमुख होते लोकमन सिंग कार्की. त्यांना पदावरून दूर करण्याचा निर्णय.
बापरे, हे तर खूप मोठं प्रकरण असणार.
हो, हे प्रकरण अत्यंत गुंतागुंतीचं आणि राजकीयदृष्ट्या स्फोटक होतं.
याबद्दल थोडं अजून सांगाल का? कारण लोकमन सिंग कार्की हे खूप शक्तिशाली मानले जायचे असं ऐकलंय. त्यांना हटवणं सोपं नसेल. कसं केलं हे सुशीला कार्की यांनी आणि परिणाम काय झाले?
मुळात लोकमन सिंह कार्की यांची जी नियुक्ती होती तीच खूप वादग्रस्त होती. त्यांच्यावर पूर्वी भ्रष्टाचाराचे आणि अधिकाराच्या गैरवापराचे आरोप होते. तरीही त्यांची CIAA प्रमुख म्हणून नियुक्ती झाली. यावरूनच नेपाळच्या राजकारणातले लागेबांधे आणि व्यवस्थेतले त्रुटी स्पष्ट होतात. मग सुशीला कार्की यांच्या नेतृत्वाखाली जे सर्वोच्च न्यायालयाचं खंडपीठ होतं, त्यांनी त्यांच्या नियुक्तीची प्रक्रियाच बेकायदेशीर ठरवली.
कायदेशीर प्रक्रियेवरच बोट ठेवलं.
हो, आणि त्यांना पदासाठी अपात्र घोषित केलं. हा निर्णय म्हणजे नेपाळच्या सत्तावर्तुळाला बसलेला एक प्रचंड मोठा धक्का होता.
नक्कीच.
यामुळे फक्त एक व्यक्ती पदावरून दूर झाली नाही, तर नेपाळच्या न्यायव्यवस्थेने आपलं स्वातंत्र्य आणि कार्यकारी मंडळाच्या हस्तक्षेपाला आव्हान देण्याची क्षमता दाखवून दिली.
एक मोठा संदेश गेला यातून.
अगदी. याचे परिणाम खूप दूरगामी झाले. लोकमन सिंह कार्की यांना नंतर देश सोडून कॅनडामध्ये आश्रय घ्यावा लागला.
अरे बापरे.
पण सुशीला कार्की यांच्यासाठी हा निर्णय अजिबात सोपा नव्हता. त्यांना प्रचंड राजकीय दबावाला सामोरं जावं लागलं. त्यांच्यावर महाभियोग चालवण्याचा प्रयत्न पण झाला. जो नंतर अर्थात अयशस्वी ठरला. पण या एका कृतीने त्यांची जी प्रतिमा आहे ती भ्रष्टाचार विरोधी लढवय्या म्हणून एकदम पक्की झाली.
ही माहिती खरंच खूप महत्वाची आहे, कारण यामुळे आता अंतरिम पंतप्रधान म्हणून त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे जास्त स्पष्ट होत आहे.
बरोबर.
लोकांनी त्यांना एका अत्यंत शक्तिशाली व्यक्तीविरोधात ठामपणे उभं राहताना पाहिलं आहे.
आता देशाचं नेतृत्व करताना त्याच निर्भीडपणाची, त्याच नैतिकेची अपेक्षा असणारच.
हो.
पण इथे एक प्रश्न येतो मनात, एका न्यायाधीशाची भूमिका आणि एका पंतप्रधानाची भूमिका यात फरक असतो, नाही का?
नक्कीच असतो.
न्यायाधीश कायद्याच्या चौकटीत पुराव्याच्या आधारावर निर्णय घेतात, पण पंतप्रधानांना अनेकदा राजकीय तडजोडी कराव्या लागतात, वेगवेगळ्या गटांना सोबत घेऊन चालावं लागतं. हा समतोल त्या कसा साधतील?
हाच त्यांच्या समोरचा सगळ्यात मोठा आणि कळीचा मुद्दा आहे असं मला वाटतं. त्यांची संपूर्ण कारकीर्द न्यायपालिकेच्या शिस्तीत गेली आहे. कायद्याचा अर्थ लावणं, त्याची अंमलबजावणी करणं.
यात.
हो. आता त्यांना एका अशा भूमिकेत काम करायचे जिथे कायद्यासोबतच राजकीय व्यवहारज्ञान लागतं, वाटाघाटी करण्याची क्षमता लागते, जनमताचा दबाव हाताळण्याची कला लागते. आणि लोकांच्या अपेक्षाही खूप आहेत. अंतरिम सरकारकडून लोकांच्या अपेक्षा काय आहेत? पहिले आणि महत्वाचं म्हणजे भ्रष्टाचार नियंत्रण. इथे त्यांचा अनुभव नक्कीच कामी येईल, पण राजकीय इच्छाशक्ती दाखवावी लागेल, जी प्रशासकीय भ्रष्टाचारापेक्षा वेगळी असू शकते. दुसरं म्हणजे नेपाळची अर्थव्यवस्था, जी थोडी ढासळलेली आहे, तिला सावरण्यासाठी काही ठोस पावलं उचलणं. आणि तिसरं जे खूप महत्वाचं आहे, ज्या जनरेशन झेडच्या आंदोलनामुळे त्या एका अर्थाने या पदापर्यंत पोहोचल्या, त्या तरुण पिढीच्या मागण्यांना प्रतिसाद देणं. यात फक्त ते सोशल मीडिया निर्बंध हटवणं नाही, तर रोजगार, शिक्षण, भविष्याबद्दलची त्यांची चिंता यावर काहीतरी करावं लागेल.
आणि हे सगळं करताना मार्च 2026मध्ये निवडणुका पण घ्यायच्या आहेत, त्याही निष्पक्षपातीपणे.
अगदी. ही जबाबदारी खूप मोठी आहे.
हे प्रचंड मोठं आव्हान आहे, कारण राजकीय पक्ष त्यांच्यावर दबाव आणणारच, वेगवेगळे हितसंबंधी गट आपापल्या मागण्या पुढे करणार. या सगळ्या गदारोळात आपली जी मूळ प्रतिमा आहे, म्हणजे एक निष्पक्षपाती, कायद्याचं राज्य मांडणारी नेता, त्याला धक्का लागू न देता पुढे जाणं ही तारेवरची कसरत ठरणार आहे.
निश्चितच. मर्यादित कार्यकाळ आणि आव्हानं मात्र अमर्याद, असं काहीसं हे गणित आहे. पण त्यांच्याकडे काही बलस्थानही आहेत हे विसरून चालणार नाही. एक म्हणजे त्यांची स्वच्छ प्रतिमा.
हो, ती खूप महत्वाची आहे.
नेपाळच्या राजकारणात भ्रष्टाचाराचे आरोप काही नवीन नाहीयेत. अशा वातावरणात त्यांची ही भ्रष्टाचार विरोधी ओळख लोकांना विश्वास मिळवून देऊ शकते. दुसरं म्हणजे त्या कोणत्याही मोठ्या राजकीय पक्षाशी थेट जोडलेल्या नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडून अधिक तटस्थतेची अपेक्षा केली जाऊ शकते.
हा एक फायदा आहे.
आणि तिसरं, त्यांचा न्यायव्यवस्थेतला जो प्रदीर्घ अनुभव आहे तो प्रशासकीय कामात आणि कायद्याचं राज्य राखण्यात नक्कीच उपयोगी ठरू शकतो.
पण तरीही.
पण त्यांना हेही दाखवून द्यावं लागेल की त्या केवळ कायद्याच्या अभ्यासक नाहीत, तर एका देशाला कठीण परिस्थितीतून बाहेर नेऊ शकणाऱ्या व्यवहारकुशल नेत्या पण आहेत.
बरोबर. आता थोडं या निवडीच्या व्यापक महत्त्वाबद्दल बोलूया का? म्हणजे केवळ राजकीय किंवा प्रशासकीय बदल म्हणून नाही, तर सामाजिक पातळीवर याकडे कसं बघितलं जाते? नेपाळसारख्या देशात, जिथे अजूनही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात पुरुषांचंच वर्चस्व दिसतं, तिथे एका महिलेचं थेट पंतप्रधानपदी येणं हे लिंग समानतेच्या दृष्टीने किती महत्वाचं पाऊल आहे?
दिसतं. हे खूपच महत्वाचं पाऊल आहे. ही केवळ एक प्रतिकात्मक घटना नाहीये. नेपाळमध्ये महिलांना शिक्षण, आरोग्य, राजकीय प्रतिनिधित्व यात समान संधी मिळावी यासाठी अनेक वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. सुशीला कार्की यांची नियुक्ती या संघर्षाला एक नवी ऊर्जा देऊ शकते. हे दाखवून देते की क्षमता आणि संधी मिळाली तर महिला कोणत्याही सर्वोच्च पदावर पोहोचू शकतात आणि यशस्वीही होऊ शकतात. यामुळे तरुण मुलींना, महिलांना नक्कीच प्रेरणा मिळेल. अर्थात एका नियुक्तीने लगेच सगळी परिस्थिती बदलणार नाही.
नाही, ते तर खरंय.
पितृसत्ताक विचारसरणीची आव्हानं अजूनही मोठी आहेत, पण ही सुरुवात निश्चितच खूप सकारात्मक आहे.
आणि याचा परिणाम फक्त नेपाळपुरता मर्यादित राहील की दक्षिण आशियाई प्रदेशावर पण याचा काही प्रभाव पडू शकतो? म्हणजे भारत, पाकिस्तान, बांगलादेश इथेही लिंग समानतेचा प्रश्न महत्वाचा आहेच.
नक्कीच. दक्षिण आशियाच्या संदर्भात पाहिलं तर ही घटना आणखीनच महत्वाची ठरते.
कशी?
बघा, ह्या प्रदेशातल्या अनेक देशांमध्ये महिला राजकीय नेतृत्वापर्यंत पोहोचल्या आहेत, पण अनेकदा त्या कोणत्या ना कोणत्या मोठ्या राजकीय घराण्याशी संबंधित होत्या.
हो, हा मुद्दा आहे.
सुशीला कार्की यांचा प्रवास मात्र वेगळा आहे. त्या पूर्णपणे स्वतःच्या कर्तृत्वावर, व्यावसायिक अनुभवाच्या जोरावर इथपर्यंत पोहोचल्या आहेत. हे दक्षिण आशियातल्या इतर देशांमधल्या महिलांसाठी आणि लिंग समानतेसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी एक वेगळं आणि महत्वाचं उदाहरण ठरू शकतं. हे दाखवतं की केवळ राजकीय वारसा नाही, तर शिक्षण, व्यावसायिक कौशल्य आणि सचोटी ह्याच्या जोरावरही महिला सर्वोच्च पदापर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे ही नियुक्ती केवळ नेपाळमधला एक राजकीय बदल नाहीये, तर ती दक्षिण आशियातल्या सामाजिक आणि राजकीय बदलांच्या मोठ्या चित्राचा एक महत्वाचा भाग आहे. हे दाखवतं की लोकशाही हळूहळू का होईना अधिक समावेशक होते आहे.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण सुशीला कार्की यांच्या नेपाळच्या अंतरिम पंतप्रधानपदी झालेल्या नियुक्तीचे बरेच पैलू उलगडून पाहिले. एका सामान्य पार्श्वभूमीतून सुरू झालेला त्यांचा प्रवास, त्यांचं शिक्षण, न्यायव्यवस्थेतील त्यांची कारकीर्द, विशेषतः त्यांची जी गाजलेली भ्रष्टाचार विरोधी भूमिका आहे ती आणि त्यातून निर्माण झालेली त्यांची प्रतिमा.
आपण हेही पाहिलं की ही नियुक्ती नेपाळमधल्या राजकीय अस्थिरतेच्या आणि तरुण पिढीच्या आंदोलनांच्या पार्श्वभूमीवर झाली आहे. त्यांच्यासमोर आता आव्हानं मोठी आहेत. भ्रष्टाचार नियंत्रण, आर्थिक सुधारणा, तरुणांच्या अपेक्षा पूर्ण करणं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निष्पक्ष निवडणुका घेणं. आणि त्याचबरोबर ही नियुक्ती नेपाळ आणि संपूर्ण दक्षिण आशियासाठी लिंग समानतेच्या दृष्टीने एक महत्वाचा टप्पा आहे, हेही आपण पाहिलं. आणि समारोप करताना एक विचार करण्यासारखा मुद्दा मांडते, जो आपल्या चर्चेवर आणि संदर्भांवर आधारित आहे, पण कदाचित थोडा अधिक खोलवर विचार करायला लावणार आहे.
सांगा.
आपण पाहिलं की सुशीला कार्की यांची ओळख काय आहे, तर कायद्याच्या चौकटीत राहणारी, नियमांवर बोट ठेवून चालणारी, काहीशी कठोर प्रशासक.
हो.
न्यायव्यवस्थेत असताना त्यांनी कायद्याचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी कोणतीही तडजोड केली नाही.
बरोबर.
आता ते आहेत राजकीय नेतृत्वाच्या भूमिकेत, जिथे परिस्थिती जास्त तरल असते, जनभावनांचा विचार करावा लागतो आणि अनेकदा ग्रे एरियामध्ये, म्हणजे कायद्याच्या पलीकडे जाऊन व्यवहारिक निर्णय घ्यावे लागतात. प्रश्न हा आहे की एका अंतरिम सरकारचं नेतृत्व करताना, जिथे एका बाजूला जनरेशन झेडच्या अपेक्षा आहेत, दुसरीकडे प्रस्थापित राजकीय हितसंबंध आहेत, तिसरीकडे निवडणुका तोंडावर आहेत, अशा अत्यंत संवेदनशील आणि राजकीयदृष्ट्या चार्ज्ड वातावरणात त्या आपल्या मूळ न्यायालयीन स्वभावाला, जो सत्य आणि पुराव्यावर आधारित आहे, त्याला किती मुरड घालू शकतील आणि राजकीय व्यावहारिकतेची गरज किती ओळखू शकतील?
हा खूप कळीचा प्रश्न आहे.
हो, एका माजी सरन्यायाधीशाने यशस्वी राजकीय नेता बनणं हे केवळ त्यांच्यासाठीच नाही, तर नेपाळच्या भविष्यासाठी पण एक निर्णायक कसोटी ठरू शकते.
खरंय.
याचं उत्तर आपल्याला आता येत्या काही महिन्यातच मिळेल.